सर, कंपनीचा जो पत्ता आहे, कंपनीचा जो पत्ता आहे तो घरचा पत्ता आपल्या असं कळतं सर.
अरे बाबा ऐक ना, थ- थांब, तुलाच फार कळतं का? मी स्वतःहून आलोय ना. मी काय सांगतोय, मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका, एवढं तर मी सांगणार. त्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे. परंतु आता ते काय तुम्ही स्टॅम्प ड्युटी म्हणताय, आणखीन काय म्हणताय, त्याची सगळी शहानिशा करतो ना. कारण मीच आज राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना कुठेही कुठल्याही व्यवहारात कुणी टॅक्सच्या बाबतीत नियमाप्रमाणेच वागलं पाहिजे. टॅक्सच्या बाबतीत नाही, सगळ्याच बाबतीमध्ये नियमाप्रमाणेच गोष्टी झाल्या पाहिजे. कुणीही.
अजित दादा, जय महाराष्ट्र. नियम सर्वांना एक समान असतात हो. दादागिरी तुम्ही फक्त आमच्यावर लादू नका, हीच विनंती करतो. पोरांनी अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीमध्ये व्यवहार केला. आता तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहे, पुण्याचे पालकमंत्री आहे, तुमच्या मागं किती व्याप आहे आम्ही बघतो ना डोळ्याने. आता पोरांनी केली चूक, पोराची पुक चूक यांना झाकायची आपल्याला. त्याच्यामुळं काय आहे, ते व्यवहार रद्द केला ना तुम्ही <laughs> तरी काय माहिती आहे का, लोकांच्या मनामध्ये आलं विषय, दादाने सत्तर हजार कोटींचा घोटाळा पचवला तर हे अठराशे कोटी आणि तीनशे कोटी कशात जमा आहे. त्याच्यामुळे काय दोन दिवस बातमी लागणार प्रसारमाध्यमामध्ये आणि त्या कुठंतरी विषय संपणार आणि तुमचा संग्राम जगताप काहीतरी जाते वेश वाकणार, चालू झालं त्याचा परत. त्याच्यामुळं काय हे कोटीच्या कोटी उड्डाणे आणि कोटीच्या कोटी घोटाळे ते तुम्ही कसे पचवतात हे आम्हाला अजून काही समजण्याच्या पलीकडे. त्याच्यामुळं दादा योग्य असा निर्णय घ्या आणि योग्य असा महाराष्ट्र घडवा, तुमच्याकडनं फार अपेक्षा आहे, साहेबांना पण आहे आणि आम्हाला पण आहे. त्याच्यामुळं दादा तुम्ही जो निर्णय घेतला जमीन व्यवहार रद्द करण्याचा, चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल अजितदादा पवार आपला मनापासून आभार. हा दादा, दादा एक मिनिट मला बोलून द्या, तुमचा आभार प्रकट करतो दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र.